ऋषी.
काय?
इथं कुणी बघ ना, इकडं वर बस.
गाडी.
गाडी लाव.
चल.
अरे, इकडून बस, इकडून बस ना तू, तू इकडून बस. मला वाटलं नव्हतं ऋषी तू येशील म्हणून.
असं कसं नाही येणार? प्रेम आहे माझं तुझ्यावर.
किती वाट पाहिली मी तुझी, किती दिवस वाट पाहिली.
आई, आलो ना मग आता.
पण तू आत्ता आलाय, तुला माहिती का मी दिवस रात्र कसे घालवले तुझ्या विना?
आहे ना, तुला वाटतं मग माझ्या लय सुखात गेले असते.
काय माहिती बघ, नाही तर पाठीमागं आला असता, एवढे दिवस नसते लावले तू.
अरे मला माहितीच नव्हतं, मला ते हे राजूकडून कळालं की तू इकडे आली म्हणून.
हा होय.
माहित असत मग ते आलो असतो ना लगेच मग.
पण आता कसं करायचं रे पुढे, सगळं अवघड होऊन बसले.
चल माझ्यावर, तू आता पळून जाऊ आपण.
मी यायला तयार आहे, मला नाही राहायचं.
चल मग.
आता लगेच?
मग कधी?
आता लगेच.
तू आता जर अशी थांबली तर मग काहीच होऊ शकत नाही.
हा, काय पण तुझं जाऊ दे.
तू आता काही पण तुला खरं सांगू का काजल?
काय?
मस्त मी तुला भेटा येत होतो, पण मला असं वाटलंच नव्हतं की आपली भेट होईल म्हणून. तुझी त्या दिवशीपासून अशी सोडून गेली, तुझ्या भावाला कळालं, मग मला असं वाटलं की आता आपली शेवटची भेट होत असेल ती.
हा, अशी कशी शेवटची असेल? मी बरी तुला सोडून जाईन, मी नाही तुला कधी सोडून जाणार.
नाही पण
हा, मी तुला फोन करण्याचा लय प्रयत्न केले, पण काय करू, तो नंबरच नाही लाव नव्हता लागत. तुझा काय केला तो नंबर?
तू बंद झाला.
कस काय?
मोबाईल हरवला. काजल, तू त्या दिवशी बोलली होती ना शेवटपर्यंत साथ देईन, आणि आता परत अशी म्हणते तू होईन का म्हणून.
मी बदलणार नाही शेवटपर्यंत, पण मी तुला आता पण तेच सांगते, माझं पहिल्यापासून तुझ्यावर जेवढं प्रेम होतं ना तेवढंच राहील.
मग तू अशी कशी म्हणते लग्न होईन का?
टेन्शन येतं ऋषी, तुला माहिती आहे ना किती काय झालंय.
काय नाही टेन्शन घ्यायचं, गप तू. काय टेन्शन घेते तू?
काय टेन्शन किती म्हणजे टेन्शन.
कुठे गेली काही पोरगी? वाढव झाले कावाच झालं शोधित आहे, कोणीकडे गेली कुणास ठाऊक. तिकडे बी दिसत नाही गोठ्यावर गेल्यावानी.
काय करमत नाही.
कुठे गेली गाड्या ही?
हे काय?
असेल काय याला?
इकडे गेली काय इकडे तरी बघा ते रस्त्याला जाऊन बसली का काय.
बस ठेवलंय मला इथं दुसरं नको बोल.
कावा झालंय माणूस हाका मारतय, काजल काजल करतय, कुठं दिसाना, कुणीकडे गेली तर पडली कुणास ठाऊक ही.
ऋषी आत्या पळ.
आत्या.
थांब थांब, ए ए, ए भामट्या कुठं चालला रे तू? कोण आहे रे? थांब थांब, कुठं चालला रे? ए कुठं चालला रे? कशाला आलता रे इथं? काय काम होतं तुझं? कशाला आलता? ए भामटे काय करते का इथं? ह्याच्यामुळे तुला करमत नाही. हा किती वेळा सांगितलं म्हणली मला करमत नाही, ह्याच्यामुळेच करमत नाही. तुझं काय काम होतं इथं? कशाला आलता रे?
प्रेम आहे मा तिच्यावर.
काय प्रेम आहे तुझं? कसलं प्रेम आहे? देऊ का कांडे ठेवून घेऊ का? तुझ्या बापाला बोलून घेते. तुझं काय होतं का इथं? हा बसत इथं ट्रॅक्टर मध्ये येऊन घरी मी कावच झाले काजल काजल म्हणून हाका मारिते, ह्याच्यासाठी तुला करमत नव्हतं काय?
मी म्हणलं होतं मला इथं नाही राहायचं, मला बळच ठेवलंय.
मला काय माहिती असलं लफड आहे तुमचं म्हणून, नाही ठेवूनच घेतली नसती, दिली असती लगेच पाठवून.
लफडं नाही.
मग काय लफडं नाही तर?
आम्हाला लग्न करायचं आत्या.
ए तसलं लफडं फिपडं काय मला माहिती नाही. माझ्यापाशी तुला शिकायला पाठवलं नाही तर घेते तुझ्या भावाला बोलून.
आत्या दादा नको ना काय.
आणि मग दादाला सांग, त्यांना काय म्हणू नका.
त्यांना नका ना सांग.
मग इथं माझी काय इज्जत घालता का इथं माझ्यापाशी येऊन? तुम्हाला आधीच नव्हतं कळत काय? हा माझ्यापाशी येऊन इथं माझी घालता का 10 माणसामध्ये इज्जत? आधी सांगायचं ना मला. मग दिकड ते फोन लावते तुझ्या भावाला न घेते लगेच बोलून. दिकड दिकड नाही, दिकड दिकड लावते
आत्या नको ना.
जाऊ द्या ना.
लगेच. आधी सांगायचं ना मला.
कशाला लावता? आधीच ती मायामुळे तिकडे पाठव.
तुझ्यामुळं पाठवली पण मला सांगायचं ना आधी. माझी इथं किती इज्जत जाईना आता. माझ्यापाशी शिकायला पाठवलं होतं ना, हे असं शिकतात का इथं माझ्यापाशी येऊन? दर ये फोन आताची आता लाव तुझ्या भावाला फोन, घे त्याला बोलून, काय असन ते लगेच त्याच्या देखत होऊन दे इथं.
जाऊ.
हा जा, इथं काय राहिलाय बामठेवानी उभा.
हा दादा आत्याला.
कुठे आहे रे तू? हा लवकर ये आताची आता. हिने काय लफडं केलं इथं येऊन बघ. जर आलाय आता त्यो, बघ काय असं इथं आल्यावर बघू आता काय असन ते. ए काजल दार उघड ना, कवा झाले दार लावून घेतलं इथं, काय कुटाणा करू नको. ए पुरी उघड ना दार, तिकडं जाऊन कर काय कुटाणा करायचं, माझ्या दारात अजिबात करायचं नाही. अगं ए पुरी उघड ना दार.
आत्या गप. आत्या गप ना, मी बसले.
अगं आतमध्ये काय दरवाजा लावून बसली, उघड. इथं काय लफडं करायसाठी आली काय तू त्या पोरासंग?
आत्या.
काय बाबा, काय सांगू, या पुरीने काय लपड केले, आतमध्ये घेतलाय दरवाजा लावून आणि दरवाजा बी उघडा ना, काय करीना.
दरवाजा लावलाय?
दरवाजाच लावलाय, वाळू झालाय, हाका मारते तरी दरवाजा उघडीना ती.
आणि का लावला?
का मग काय माहिती काय एका पोरा संग धरलं तिला, मागाशी त्या पोरापाशी जाऊन बसली होती वाढू येता येईना, आणि आता अजून जागेवर धरलंय तर घेतलाय दरवाजा लावून.
ते उचपुरं पोरग होतं तेच का?
हा, उंच होतं चांगलं.
ते इकडं आलतं का?
इकडं आलत.
काजल.
बघ बघ भामटी कशी आता घरात बसली.
दार उघड बर का, नाही तर दरवाजा तोडायला लागेल मला. तू दार उघड बर का, इथं लोकांच्या दारात तमाशा नकोय.
तुला म्हणलं होतं मला इथं ठेवू नको म्हणून.
अगं पण तुला सांगितलं ना आधी बाहेर ये की.
बघ बघ कशी दार दार लावून बसली भामटी बाहेर, खिडकी सुद्धा, खिडकीतून सुद्धा बाहेर खिडकी लावून घेतली.
तुला बाहेर यायचंय का नाही?
उघड पटकेस.
आता येते का दार तोडू मी? चल बाहेर, बाहेर ये.
मी म्हणलं ना मी त्याच्यासोबतच लग्न करणार आहे, मला नाही माहिती.
त्याच्यासोबत लग्न, त्याच्यासोबत लग्न, त्याच्यासोबत लग्न करायचं तुला?
हा.
10 वेळा सांगितलं तुला, त्याच्यासोबत लग्न जमणार नाही. तुला अशीच्या अशी ढकलून देईल सांगतोय मी.
मला तोच पाहिजे.
तोच पाहिजे का? तोच पाहिजे. हे बघ.
तू कशाला बळच आणून सोडलं मला इकडं?
मग काय करायचं होतं? तिकडे माझी चव घालवायची होती का? ज्या गावात राहतो मी तिथं चव घालवती का माझी? इथं तर घालवली जाते समोर. अरे थोडीफार तुला लाज वाटू दे, तुझं लग्न व्हायचंय अजून, आम्ही तुझ्यासाठीच आदबतोय ना एवढं.
मला काय माहिती नाही.
काय माहिती नाही आत्या, या पोरीने असं डोकं फिरवलंय बघ माझं फार.
जाऊन दे मरून दे, आता देऊ तिचं लग्नच लावून देऊ, माझी इथं चव घालवायची ती. लग्न
अजिबात नाही, तिचं लग्न मीच लावणार, पण दुसऱ्याच पोराबरोबर लावणार. आणि त्या पोराला, त्याला फक्त आता गावात जाऊ दे मी, नाही त्याचं बी तंगड मोडून टाकलं ना मी पण माझं नाव नाही सांगणार मग.
मला यायचंय तिकडं.
कुठं?
तिकडं.
तिकडंच यायचं ना आता. आता कोण इथं ठेवून घेणार आहे तुला? आता येडी आहे का ते ठेवून घ्यायला तुला? चल निघ, निघ, आवर तुझं तिकडे जाऊन चल. हिला तुझ्या इथे ना शेण भराय ठेवायला पाहिजे होती.
जाऊन दे मरून ते, पोरग चांगलं इथं माझ्या इथं देऊ इकडली इकडेच लग्न लावून, कशाला तिकडं नेऊन तरी इज्जत घालवायची.
इकडलं इकडं म्हणजे?
चांगलं पोरग आहे, देऊ इथंच लग्न लावून, तिथं गेलं तर ती राहीन का?
तो पाहिलंय वय पोरग?
हा चांगलं आहे पोरग.
म्हणजे तुझ्या पाणीतले?
हा.
ओळख पाळख आहे का आपली?
हा ओळख आहे पहिलीच.
आणि ह्याचं जास्त बुवा भाटा नाही झाला इथं कुठं?
नाही, अजिबात नाही, अजिबात बोबाटा नाही. गपचिप देऊ इकडंच लग्न लावून.
मला तेच वाटायला लागले, हिचं लग्न आहे ना हिथंच लावलं पाहिजे.
हे इथंच लावू माझ्या दारामध्ये.
नाहीतरी आमच्या इथं गावात कोण पोरग देणार आहे आता हिला? हिने
हाय चांगलं पोरगं आहे इथं, माझ्या इथं देऊ लग्न लावून.
एक काम करतो मग, तू त्या पोराच्या मागं लाग, पोरगाच्या घरच्याशी बोलून घे, कुठलं पोरग आहे काय ते मला सगळं सांग.
बरं आहे बरं आहे. हा लगेच लागू तयारीला. बरं आहे बरं आहे.
मी तवर गावाला जाऊन पैशाचा बंदोबस्त करतो आणि हिचं इथंच लग्न लावून देऊ आपण.
हा. हा जा.
काय
हा जा, मी बघते आणि तुला फोन करते.
बघतो मी काय करते ती.